आता जी तुमची गेल्या वर्षाची जी लिस्ट प्राइस आहे, गेल्या महिन्याची लिस्ट प्राइस आहे, म्हणजे 22च्या आधीची जी लिस्ट प्राइस आहे आणि आताची जी लिस्ट प्राइस आहे त्याच्यामध्ये जर फरक झाला, ती जर वाढली तर मला वाटतं ती कंपनी काहीतरी घोटाळा करते. पण एकदम थंब रूलने सांगतो मी, एकदम थंब रूलने, ज्या स्वतंत्र भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी आर्थिक क्रांती म्हणा ही 15 ऑगस्ट रोजी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी लाल किल्ल्यावरून बोलताना त्याची घोषणा केली, ती उद्या 22 तारखेपासून या भारतामध्ये सुरू होणार आहे. GST 2.0 या नावानं प्रचलित असलेली आणि GSTची वेगवेगळी करप्रणाली आपल्याला माहीत आहे, 0%, 5%, 12%, 18%, 28% आणि 40% एवढ्यामध्ये विभागलेली ही GSTची प्रणाली सुटसुटीत करून फक्त आता 5% आणि 18% हीच ठेवलेली आहे. 28% आणि 12% असलेली संपूर्ण कर रचना आपण रद्दबादल केलेली आहे आणि त्यामुळे साधारण 48,000 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू लॉस आहे. 48,000 कोटी रुपये दरवर्षी जे सरकारी खजिन्यामध्ये मिळणार होते ते आता सर्वसामान्य माणसांच्या हाती येणार आहेत. त्याच्यामुळे अर्थव्यवहाराला आणि अर्थचक्राला गती प्राप्त होणार आहे. त्यामुळे साधारण 2 ते 3 लाख कोटी रुपयांनी आपला GDP वाढणार आहे. सर्वसामान्य माणसांच्या हातात हा पैसा येणार आहे. या संपूर्ण GST 2.0चं वैशिष्ट्य असं की आतापर्यंत कररचनेमध्ये झालेले बदल केवळ ठराविक लोकांच्या फायद्यासाठी होत असत, परंतु प्रत्येक मनुष्य हा कन्झ्युमर आहे, म्हणून GSTच्या या कररचनेच्या बदलामुळे प्रत्येक माणसाला काही ना काही प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. भारतातील 140 कोटी जनता याची लाभार्थी आहे आणि त्यामुळे GST 2 ही कररचनेमधली बदल ही क्रांतिकारी आहे. दोन गोष्टी आहेत की कुठच्या पण कंपनीचं जे प्रॉडक्ट असतं त्याची एक लिस्ट प्राइस असते. ही लिस्ट प्राइस असते, त्याला बेसिक प्राइस म्हणतात, ज्याच्यावर GST घेतली जाते. आता जी तुमची गेल्या वर्षाची जी लिस्ट प्राइस आहे, गेल्या महिन्याची लिस्ट प्राइस आहे, म्हणजे 22च्या आधीची जी लिस्ट प्राइस आहे आणि आताची जी लिस्ट प्राइस आहे त्याच्यामध्ये जर फरक झाला, ती जर वाढली तर मला वाटतं ती कंपनी काहीतरी घोटाळा करते. पण एकदम थंब रूलने सांगतो मी, एकदम थंब रूलने, ज्या समजा तुमच्या आधीच्या ह्या समजा मोबाईलवर समजा 20% ड्युटी होती पकडून चला, आणि आता ती 10% झालेली आहे, म्हणजे थोडक्यात 28% ड्युटी होती ती 18% झाली, म्हणजे 10% कपात झाली. जर या मोबाईलची किंमत 10% जर कमी झाली नाही तर समजा तुम्ही त्या कंपनीने काहीतरी घोटाळा केला. जर तसा जर घोटाळा केला असेल तर आपल्याला GSTच्या अधिकाऱ्यांकडे, स्थानिक लोकांकडे, पोलीस स्टेशनकडे कंप्लेंट करून त्याच्यावर आपण योग्य ती कारवाई करू शकतो. हे एक नागरिक म्हणून. आणि सरकारकडे स्वतःची व्हिजिलन्सची यंत्रणा आहे आणि सरकार या व्हिजिलन्सच्या यंत्रणेवरून सरकारने दिलेला संपूर्ण बेनिफिट तळागाळातल्या माणसांपर्यंत पोहोचेल याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे. We are monitoring. याला दोन असतात, एक डिजिटल मॉनिटरिंग म्हणतात, कारण उदाहरणार्थ एखादी जर कंपनी आहे ती स्टील बनवते, तिने गेल्या महिन्यामध्ये 100 टन स्टील बनवलं आणि त्याची बेसिक किंमत काय ती आम्हाला पोर्टलवर कळते. यावेळी 100 टन स्टील बनवलं आणि त्याची किंमत काय ही आम्हाला कळते. ती जर बेसिक किंमत जास्त असेल तर कंपनी मुनाफा कमवते हे आमच्या लक्षात येईल आणि त्याच्यावर योग्य ती ॲक्शन घेतली जाईल.